समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Aundh भागाच्या शेती पाणी प्रश्न सोडवण्यासंदर्भात आपण काय प्रयत्न केले हे हिंमत असेल तर त्यांनी मंदिरात येऊन शपथ घेऊन सांगावे, असे आवाहन माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख यांनी केले. औंध जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार भारतीताई अंकुशराव गोरे, औंध गणाचे अधिकृत उमेदवार दिनेश इंगळे आणि सिद्धेश्वर कुरोली गणाचे अधिकृत उमेदवार शहाजी बापूराव देशमुख यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी अंकुशभाऊ गोरे, ॲडव्होकेट अनुज देशमुख, अण्णा हिरवे, हरिभाऊ बनसोडे, विजय काळे, संतोष भंडारे, रवींद्र शिंदे, मंगेश शिंदे, शरद शिंदे, अमर जाधव, भीमराव मदने, मनोज सावंत, अविनाश सावंत, सुरेश शिंदे, तानाजी शिंदे, सुधीर शिंदे, देवकर गुरुजी, वाघ गुरुजी, अण्णा जाधव, पोपट जाधव, नामदेव माने, सुधीर देवकर, रमेश जाधव, हिंदूराव जाधव, राजेंद्र कदम, प्रकाश कदम, रवींद्र कदम, डॉक्टर सुजित गुरव, विजय देशमुख, अमरजित देशमुख, विक्रम पाटोळे, प्रशांत फडतरे आदींसह औंध जिल्हा परिषद गटातील सर्व गावातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर देशमुख म्हणाले, निवडणूक आली की राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांना शेती पाणी प्रश्न आणि भागाच्या विकासाची आठवण येते. पाण्यासंदर्भात त्यांनी नक्की काय प्रयत्न केले हे देवालयासमोर येऊन सांगावे. तसेच औंध गाव सोडले तर अन्य गावात त्यांची विकास कामे कुठेही दिसत नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या नेत्या भागाचा विकास करण्यासाठी कमी पडल्यानेच अंकुश भाऊंना या भागात यावे लागले. जनतेने त्यांच्या भूलथापा आणि भावनिक आव्हानाला बळी न पडता भाजपाच्या उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावे, असे आवाहनही यावेळी त्यांनी केले. दरम्यान भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ वाकेश्वर येथे झालेल्या पदयात्रा आणि महिला मेळाव्यास चांगला प्रतिसाद मिळाला.
पहिला सोळा गावांचा प्रश्न दोन हजार तेरा साली जे उपोषण झालं ते उपोषणाच्या वेळेला, आता सगळं सांगत बसत नाही, उपोषणाच्या वेळेला जयाभाऊनी राज्यपालांचं पत्र आणलं होतं की आपण ह्या योजनेच्या अनुषंगानं आपण एक वेगळी योजना तयार करू किंवा वेगळ्या धरणातून पाणी द्यायची व्यवस्था करू. पण त्यात सुद्धा राजकारण झालं. त्यामध्ये जयाभाऊ पोचायच्या आधी त्या गाडीत मी होतो, जयाभाऊ पोचण्याआधी ते उपोषण कोणीतरी सोडलं. त्यानंतर त्या माणसाने या गोष्टीकडे डुंकून सुद्धा बघितलं नाही. म्हणजे अगदी आपण म्हणतो ना भाऊ की देवळात चलन शपथ देऊन सांग की तू ही केलतस का, तसं माझं आज यांना जाहीर आव्हान आहे, तुम्ही देवळात या आणि मारुती रायासमोर सांगा की आम्ही खरंच एकवीस गावसाठी लढलोय, आम्ही खरंच सोळा गावसाठी लढलोय, आम्ही सुद्धा तुम्हाला पाठिंबा देऊ, पण तुम्ही काहीही केलेलं नाही. उगाचच आपलं सात आठ वर्ष कुठेतरी राहायचं, आठ वर्षानं माघारी यायचं आणि सांगायचं हा मतदारसंघ माझा आहे आणि ही माझी प्रतिष्ठापनाला लागली. तुमची प्रतिष्ठापनाला लागलीच नसती हो, हिथं अंकुश भाऊला यायची वेळच पडली नसती हो. तुम्ही फक्त एकाच गोष्टीचं कुठेतरी एकाच ठिकाणी काम करत बसला. तुम्ही गटाचा, गणाचा किंवा भागाचा विचार करून काम केलं असतं तर निश्चित या.
नगरीमध्ये आणि सिद्धेश्वर कुरवलीच्या या भूमीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सार्वत्रिक निवडणुकीचा शुभारंभ आपण या ठिकाणी पूर्ण औंध गटाच्या प्रमुख कार्यकर्ते आणि मतदारांच्या उपस्थितीमध्ये आपण आज शुभारंभाचा शुभारंभाचा कार्यक्रम नारळ आपण फोडला आहे. खरं तर आपण सर्व सन्माननीय जयकुमार गोरे भाऊंचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत आणि भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवाराचा आपण आज नारळ फोडलेला आहे. प्रचार आणि आज प्रचाराचा शुभारंभ आपण अगोदरच केला आहे, पण अधिकृतरित्या आपण अर्ज भरले, स्क्रुटनी झाली आणि पक्षानं आपल्याला उमेदवारी दिली. आज या औंध गटामध्ये परिवर्तनाची चळवळ आपण चालू केलेली आहे. सन्माननीय जयभाऊ जयाभाऊंच्या माध्यमातून आपण या गटामध्ये, या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये विकासाचा जो आपण झंझावात सुरू केलेला आहे, त्या झंझावाताचा मेरू आपण पुढे नेण्यासाठी खरं तर गेले आठ दहा वर्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन नसल्यामुळं आणि लोकप्रतिनिधी नसल्यामुळं बऱ्याच प्रमाणामध्ये विकास थोडा थंडावलेला होता.
प्रतिनिधी शरदराव कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.